थेट जाऊयात, sanjay raut बोलतायत तिथे.
अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्राला चटका लावणारी अशी दुर्घटना आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार Appasaheb Dharmadhikari यांना सरकारतर्फे देण्यात आला आणि अप्पासाहेबांचे लाखो अनुयायी या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि हे अनुयायी खारघरला जमणारच होते आणि त्यासाठी सरकारनं जी तयारी करायला हवी होती ती फक्त VIPंसाठी केली असं माझं म्हणणं आहे. लाखो त्यांचे जे श्रीसेवक आहेत किंवा त्यांचे भक्त आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अप्पासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी आले, त्यांचा जो सन्मान होतोय तो पाहण्यासाठी आले. पण भर दुपारी हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात लाखो भक्तांची सोय किंवा व्यवस्था न पाहता गृहमंत्री अमित शाह यांची सोय पाहिली वेळ म्हणून, असं मला वाटतं, आम्हाला वाटतं. हा कार्यक्रम संध्याकाळी झाला असता, थोडी ऊन उतरल्यावर, तर हे सगळं दुर्घटना आहे ती कदाचित टळली असती. पण गृहमंत्री अमित शाह यांना संध्याकाळी वेळ नव्हता म्हणून भर दुपारी कडक उन्हात हा कार्यक्रम झाला. सगळे VIP छपराखाली होते आणि अप्पासाहेबांचे भक्त श्रीसेवक हे तळपता उन्हात होते. आम्हाला या संपूर्ण सोहळ्यावरती अजिबात टीका करायची नाही, कारण आम्ही स्वतः अप्पासाहेबांना मानतो, त्यांचं कार्य मानतो, त्यांची मानवतेच्या संदर्भातले जे काम आहे, सेवा आहे ती मानतो. तरीही त्या सेवेत सहभागी होणारे त्यांच्या भक्तांना ज्या यातना झाला, जो त्रास झाला, त्यातून जो मृत्यू झाला तो दुःखद आहे. अशा प्रकारच्या घटना या देशामध्ये वारंवार घडल्या, त्यातून बोध घ्यायला पाहिजे होता. अशा यात्रा, अशा सोहळे, त्यातून मग चेंगराचेंगरी, उष्माघात असे अनेक प्रकार, त्यातून मग मृत्यू, असे अनेक प्रकार या देशामध्ये घडलेले आहेत आणि घडत असतात. त्यातून राज्य सरकारनं हा कार्यक्रम तयार करताना बोध घ्यायला हवा.
उद्ध्वस्त कुटुंबांना वाचवण्याचा
या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आम आदमी पक्षांनी किंवा काही इतर संघटनांनी केली आहे की
आला होता.
काहीतरी एक प्रश्न नीट विचारा ना.
मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
एकीकडे ढिसाळ नियोजन आणि दुसरीकडे जर पाहायला गेलं तर नेत्यांची भाषणं सुद्धा लांबली होती कालच्या आयोजन.
नक्कीच मी असं म्हणतोय ना की याच्यामध्ये समोर बसलेल्या 6-6, 7-7 तास जे उन्हात बसले आहेत, तप्त उन्हात, त्यांची सोय न पाहता व्यासपीठावरती जो राजकीय मंच सजला होता, आप्पासाहेब वगळता त्यांच्या कुरघोड्या सुरू होत्या. तो संपूर्ण समुदाय जो होता तो फक्त आप्पासाहेबांचा होता, तो राजकीय नव्हता. हा नानासाहेबांचा, आप्पासाहेबांचा, त्यांच्या कार्यात सहभागी होणारा तो संपूर्ण समाज समोर आला होता. तो काही अमित शहा किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे मंत्रिपरिषद जे बसली होती त्यांच्यासाठी नव्हता. तो आप्पासाहेबांचा समाज होता, तो आप्पासाहेबांसाठी आला होता. तरीही राजकारण्यांनी त्यांचा अंत पाहिला. तो अंत इतक्या टोकाला गेला की शेवटी तिथे लोक उष्माघाताने कोसळले, बेशुद्ध झाले आणि त्यातल्या काही लोकांचा बळी गेला. काल रात्री आम्ही नागपुरातून आल्यावर रात्री 12 वाजल्यानंतर स्वतः माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि आमचे इतर सगळे सहकारी हे ताबडतोब नवी मुंबईत जाऊन त्यांनी जखमींची आणि मृतांच्या कुटुंबियांची विचारपूस केली रात्रीच.
उद्ध्वस्त कुटुंबाच्या पाठीमागे आप्पासाहेब नेहमीच उभे राहतात असं मुख्यमंत्री म्हणतात.
सर, आपण जसं म्हणत आहात
उद्ध्वस्त कुटुंबाच्या पाठीमागे आप्पासाहेब नेहमीच उभे राहिले असं मुख्यमंत्री.
नक्कीच आम्ही आप्पासाहेबांच्या मानवतेविषयक सेवेविषयी कायम आम्हाला आदर आहे, पण त्याच्यावरती आता मी काहीच बोलणार नाही, कारण जी घटना घडली ती दुर्दैवी आहे आणि जे जखमी झालेत, जे अजूनही इस्पितळात आहेत, जे मृत झाले त्यांच्या कुटुंबियांविषयी आमच्या संवेदना आहे.
सर, आपण जसं म्हणत आहात 14 कोटींचा खर्च त्या ठिकाणी करण्यात आलेला होता.
नियोजन चुकल्यामुळे कारवाईची मागणी आता काही पक्ष करतायत. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी
व्हीआयपींची फक्त सोय करण्यात आलेली होती का?
नाही, ठीक आहे, काही लोक मागणी करत असतील त्या संदर्भात, पण नक्कीच लाखो भक्तांची व्यवस्था पाहण्यापेक्षा राजकीय व्यवस्था पाहण्यात आली, त्यातून ही दुर्घटना घडली हे स्पष्ट आहे.
करण्यात येते.
मनुष्यवधाचा गुन्हा सरकारवरती दाखल करावा अशी सुद्धा मागणी काँग्रेस राष्ट्रवादीकडनं केली जाते.
काँग्रेस राष्ट्रवादीची मागणी ही चुकीची असं म्हणता येणार नाही.
वेणुगोपाल आज
हे विचार तुझा विचारतो.
ती चुकीची, कारण शेवटी सरकारी कार्यक्रम आहे. सरकारनं या तळपत्या उन्हामध्ये लोकांना बोलवलं. सरकारकडे तज्ज्ञ असतात, एक्सपर्ट असतात, अनुभवी लोक असतात, त्यांना समजायला हवं होतं की हा कार्यक्रम किती काळ चालला पाहिजे, कधी संपला पाहिजे, कधी सुरू व्हायला पाहिजे, किती लांबवायचा. पण सरकारनं फक्त त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे इतके बळी गेले असं मला म्हणावं असं वाटतं.
सर, आपण जसं म्हणत होता की व्हीआयपीसाठी सगळी सोय करण्यात आली होती
जब महाराष्ट्र भूषण पुरस्कार में कल
झाला आता विषय संपला, तो दुसरा विषय आहे.
तिथे 14 कोटींचा खर्च त्या
वेणुगोपाल आज
महाराष्ट्र
भूषण कल अवार्ड में
काँग्रेसचे नेते वेणुगोपाल,
आज काँग्रेसचे महासचिव, ज्येष्ठ नेते के.सी. वेणुगोपाल हे साधारण संध्याकाळी 8:30 वाजता मातोश्रीवरती येऊन माननीय उद्धव ठाकरे साहेबांशी भेट घेतील आणि चर्चा करतील. त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातले प्रमुख काँग्रेसचे नेते असतील.
तर राहुल गांधी देखील मातोश्रीवरती भेट देणार आहेत.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार अवार्ड में कल 11 लोगों की मौत हुई, क्या कहेंगे राउत सर?
हाँ?
कल 11 लोगों की मौत हुई, क्या?
देखिए, ये बहुत ही दर्दनाक हादसा है. सरकारी कार्यक्रम में ये हादसा हुआ है. महाराष्ट्र भूषण सम्मान का जो कार्यक्रम था, जो Appasaheb Dharmadhikari जो यहाँ के आध्यात्मिक गुरु और नेता है, उनको दिया गया. लाखों लोग उनके भक्त थे जो आए. सरकार को ये जानकारी होनी चाहिए थी कि लाखों लोग आएंगे और जिस तरह का ऊपर तापमान है, गर्मी है, 40 से भी ज़्यादा पारा ऊपर गया था, तो ये सब जानकारी सरकार को होनी चाहिए थी. लेकिन ये प्रोग्राम शाम को होना चाहिए था जब सूरज ढलता है, लेकिन हमारे गृह मंत्री जी को शाम का टाइम नहीं था, दोपहर को ले लिया, तो उनकी व्यवस्था देखने के लिए ये अव्यवस्था की गई. ये इतना मैं कह सकता हूँ.
तर राहुल गांधी देखील मातोश्रीला
सर, आपने
उच्च न्याय
येणार आहेत एकंदरीत.
सामना में उल्लेख किया है कि शरद पवार ने कहा है कि अगर कोई पार्टी छोड़ के जाता है तो ये उनका अपना निजी मामला फैसला होगा, तो ये आप कैसे देखते हैं?
डेफिनेटली पवार साहब ने कहा है, जब हम उनसे मिले थे तो हमारी बातचीत जब हो गई तो कहा कि अब शिवसेना जिस तरह से तोड़ी गई है, सीबीआई, ईडी या ईओडब्ल्यू या पुलिस का दबाव डालकर, वही हथकंडे अब एनसीपी तोड़ने के लिए चल रहे हैं. प्रेशर है, दबाव है, धमकाया जा रहा है, लेकिन पार्टी बीजेपी के साथ नहीं जाए. पार्टी एज ए होल, कुछ लोग उस दबाव में आकर पार्टी छोड़ सकते हैं, ये उनका निजी निर्णय, व्यक्तिगत निर्णय हो सकता है. ये पवार साहब ने जरूर कहा है.
हेच मराठीत काल रोखठोकमध्ये असं तुम्ही म्हटलंय की तुम्ही ज्या वेळेला पवार साहेबांची भेट घेतली त्यावेळेला पवार साहेबांनी सांगितलं की जो कोणी काही पक्ष सोडण्याचा निर्णय घेईल तो स्वतःचा असेल.
वेणुगोपाल सर आज उद्धव ठाकरे से मुलाकात करने वाले क्या? सर, वेणुगोपाल आज मुलाकात करने वाले हैं।
काय म्हणाल त्या संदर्भात नक्की?
काल मी सामनामध्ये हे नक्कीच लिहिलं आहे, ज्या पद्धतीनं शिवसेना फोडली, ही ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणा, सर्व तपास यंत्रणा यांचा दुरुपयोग करून दबाव टाकून शिवसेनेत तोडण्यात आली आणि सरकार बनवण्यात आलं. त्याच पद्धतीचा दबाव एनसीपी तोडण्यासाठी केला जातोय, सीबीआय, ईडी आणि पोलीस यंत्रणा.
काही आमदारांवरती काही प्रकरणं चालू आहेत, त्यांच्यावर धाडी घालणं, त्यांच्या कुटुंबियांना धमकवणं असे प्रकार NCPच्या नेत्यांच्या बाबतीत आणि आमदारांच्या बाबतीत चालू आहे. आणि त्यांना सांगितलं जात आहे तुम्ही NCP सोडा आणि भाजपला पाठिंबा द्या, जसे शिवसेनेच्या बाबतीत झालेलं आहे. हे आदित्य ठाकरे यांनी स्पष्ट केलं की मुख्यमंत्री आणि मंत्री कसे मातोश्रीवरती येऊन रडत होते, पण शरद पवार साहेबांचं असं म्हणणं आहे, जे आमच्याशी बोलताना आम्हाला जाणवलं, या दबावामुळे कोणी जर पक्षातून बाहेर पडणार असेल तर तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय, तो पक्षाचा निर्णय नाही. पक्ष म्हणून NCP या भाजपबरोबर कधीच जाणार नाही, तो महाविकास आघाडीचाच घटक असेल, हे माननीय पवार साहेबांचं स्पष्ट म्हणणं आहे आणि ते त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना त्या बैठकीमध्ये सांगितलं आणि ही चांगली गोष्ट आहे.
अजित पवार नाराज असल्याच्या अनेक बातम्या काही दिवसांपासून येत आहेत. त्यामध्ये काल इंडियन एक्सप्रेसने देखील एक बातमी दिली होती.
अजित पवार हे काल आमच्याबरोबर होते.
ते
अजितदादा पवार हे काल नागपुरातल्या महाविकास आघाडीच्या सभेसाठी आले. अजित पवार हे काल व्यासपीठावरती होते. अजित पवार हे काल आमच्याबरोबर त्यांचा चांगला संवाद होता. काल रात्री नागपुरातून मुंबईला येताना अजित पवार हे आमच्याच विमानामध्ये, मी, उद्धव ठाकरे साहेब, स्वतः अजितदादा पवार, विनायक राऊत, अरविंद सावंत हे आमचे सगळे सहकारी आम्ही एकत्र होतो. त्यात अजितदादा सुद्धा होते. आणि मला अजिबात वाटत नाही की अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून वेगळ्या दिशेनं जातील असं मला एकंदरीत त्यांच्याशी चर्चा करताना मला वाटलं नाही. आणि एकंदरीत त्यांच्या ज्या भूमिका आपण पाहतो ते परखड आहेत, ते स्पष्ट बोलतात, एवढंच त्यांचं हे आहे आणि ते असायलाच पाहिजे. ते विरोधी पक्षनेते आहेत. काल रात्री स्वतः ते माननीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबर नवी मुंबईमध्ये जो अपघात झाला, जी दुर्घटना झाली महाराष्ट्र भूषण पुरस्कारात, इस्पितळात ते स्वतः उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले. त्यांचा आणि आमचा संवाद अत्यंत व्यवस्थित आहे.
मानहानी प्रकरणी तुम्हाला समन्स
सर, राष्ट्र एकीकडे
वेणुगोपाल उद्धव ठाकरे से मुलाकात करने वाले क्या कहेंगे?
बजावण्यात आलेला होता, तुम्ही जाणार आहात का कोर्टात आज?
केसी वेणुगोपाल आज जाएंगे, मातोश्री पे आएंगे, मुलाकात करेंगे।
आज कांग्रेस के महासचिव वरिष्ठ नेता वेणुगोपाल जी रात 8:30 बजे मातोश्री पे आएंगे. उद्धव जी के साथ उनकी मुलाकात फिक्स है, चर्चा होगी और आगे की रणनीति तय होगी.
आज तुम्ही कोर्टात जाणार आहात का सर?
राहुल गांधी भी आने वाले थे।
खासदार sanjay raut माध्यमांशी बोलत होते. कालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण कार्यक्रमापासून ते अगदी राष्ट्रवादी, भाजप किंवा सध्या राज्याच्या राजकारणामध्ये काय चाललंय या संदर्भात पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले आणि कालच्या कार्यक्रमासंदर्भात तर कार्यक्रमासाठीची तयारीही अपुरी होती आणि श्री सेवकांसाठी योग्य तयारी नव्हती अशी टीका सरकारवरती आणि आयोजकांवरती संजय राऊतांनी केली आहे. इतरही सविस्तर घडामोडी आपण पाहूयात महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा News18 Lokmat.